बाळापूर तालुक्यातील इयत्ता दहावी आणि बारावीत ज्या विद्यार्थ्यांनी उन्हाळी दोन हजार तेवीस मधील परीक्षेत प्रावीण्यप्राप्त गुण मिळवून विद्यालय तथा कनिष्ठ विद्यालयातून प्रथम क्रमांक मिळवून यश संपादन केले आहे, अशा गुणवंत विद्यार्थ्यांना तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार समारंभाचे आयोजन अकोला जिल्हा पत्रकार संघाअंतर्गत बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले होते. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्नित अकोला जिल्हा पत्रकार संघाअंतर्गत बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने आयोजित सत्कार कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच विशेष दखल घेऊन तालुक्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षण क्षेत्रातील श्री जागेश्वर विद्यालय येथील संतोष मानकर, शेतीसह इतर उपक्रम राबविणारे बहादुरा येथील विठ्ठल माळी, शेतकरी प्रवर्गातून औद्योगिक क्षेत्रातील उद्योजक नानाराव घनमोडे तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोहारा येथील महिला सारा देशमुख यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विशेष अतिथी म्हणून विद्यमान आमदार नितीन देशमुख, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार परिषद मुंबईचे माजी अध्यक्ष सिद्धार्थ शर्मा, तर प्रमुख अतिथी म्हणून पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष शौकत अली मीर साहेब, माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, माजी आमदार ॲडव्होकेट नातिकोद्दीन खतीब, माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, माजी आमदार बळीराम सिरस्कार, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सेवकराम ताठोड, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक संदीप पाटील, तालुका सहकारी खरेदी विक्री संघ अध्यक्ष मनोहरराव रहाणे, अकोला जिल्हा पत्रकार संघ सरचिटणीस प्रमोद लांजूरकर, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे यांची उपस्थिती होती. या प्रमुख पाहुण्यांसह मराठी पत्रकार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष रामदास वानखडे, जिल्हा कार्यक्रम समिती प्रमुख तथा सरचिटणीस दीपक रौंदळे, दीपचंद चव्हाण, डॉक्टर अतिकुर रेहमान, माजी अध्यक्ष उमेश जामोदे, शहाबाज देशमुख यांसह तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष मोतेब्बर देशमुख, कार्याध्यक्ष अमोल जामोदे, सुधीर कांबेकर, काझी रफतभाई, शिवदास जामोदे, राजेंद्र थेटे, अमोल साबळे, काझी मेहंदी हसन, संदीप भारसाकळे, गजानन सुरजुसे, अमोल ढोके, शोएबुद्दीन शेख, जुनेद कुरेशी, आतिक देशमुख, हनीमुद्दीन शेख यांच्यासह अकोला जिल्हा पत्रकार संघ आणि तालुका मराठी पत्रकार संघटनेचे पदाधिकारी, सदस्य यांची उपस्थिती होती.
परंतु आज पत्रकारांनी घेतल्यामुळे मी पत्रकाराचं मनापासून अभिनंदन, कौतुक करतो आणि विद्यार्थ्यांना एवढं सांगतो, कारण की सांगण्याइतका मी शिकलेला नाही, विद्यार्थ्याला ज्ञान देण्याइतकं माझं शिक्षण नाही, कारण की राजकारणामध्ये आणि शिक्षणामध्ये अनेक फरक आहे.
मग राजकारणात मोठे कोणी सभापती असू द्या, कोणी आमदार असू द्या, कोणी खासदार असू द्या, कारण की आपल्या देशात जे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आमदार खासदाराला शिक्षणाचा काही दर्जा नाही. सातवा वर्ग आमदार होऊ शकते, दहावा होऊ शकते, मी दहावा पास आहे. म्हणून विद्यार्थ्याला ज्ञान द्यायला तर एवढी माझा दर्जा नाही, परंतु खरं विद्यार्थ्यांना एवढंच सांगतो की आता खरं भविष्य, खरी सुरुवात तुमची अकरावी पासून सुरुवात होते. परंतु आपले विद्यार्थी आई वडील कशा परिस्थितीमध्ये आपल्याला शिकवतात, अनेक इथं बसलेले विद्यार्थी जे त्यांचा आज सत्कार होत आहे, अनेक विद्यार्थ्यांचे आई वडील आपण सर्व तुम्ही आपण मध्यमवर्गीय कुटुंबातले आहात आणि आपण शिक्षण करत असताना आज शिक्षणाचं कसं बाजारीकरण झालं आणि शिक्षणासाठी कसा पैसा लागते, मग डोनेशन द्यावं लागते, ऍडमिशन शिक्षणासाठी पुढे ऍडमिशन ट्युशन क्लासेस आपल्याला अकरावी बारावीमध्ये घ्यावं लागतात. अशा परिस्थितीमध्ये आपले आई वडील आपल्याला कसं शिकवतात याची जाण आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला असली पाहिजे. दिवसभर एखादी आई शेतात दिवसभर काम करते आणि संध्याकाळी आल्यानंतर आपल्या मुलाला गरम गरम ताव्यावरची पोळी देते, ही जाण आपल्या विद्यार्थ्याला, प्रत्येक विद्यार्थ्याला असली पाहिजे. खरं सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की भविष्यात की आपलं पाऊल वाकलं गेलं नाही पाहिजे. आपलं पाऊल वाकलं जात असताना आपली आई आपल्यासाठी कशी मेहनत करते, आपले वडील आपल्यासाठी कशी मेहनत करते. एखादं जर मुलावर जर संकट आलं तर तुम्हाला सांगतो, आई आपल्या सर्वश्रेष्ठ आहे, परंतु जेव्हा एखाद्या मुलीच्या पायात जर काटा रुतला तर मुलीला एकदम आईची आठवण येते, कारण की आई मुलगी म्हणते आई गप. पण जेव्हा मोठं संकट जेव्हा माणसावर येते, एखाद्या मुलाच्या अंगावर जर ट्रक आला तो तो म्हणते अरे बापरे, म्हणजे छोटं छोटं.
हे गंगा जमुना संस्कृतीचं एक ऐतिहासिक शहर आहे आणि मराठी भाषण खूप झाले तर हिंदी भाषेने झालं पाहिजे. आपली राष्ट्र मातृभाषेच्या सोबत राष्ट्रभाषेचे पूजन झालं पाहिजे, यासाठी हिंदीत बोलत आहे, कृपा करून क्षमा करावी. बाळापूर शहर.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक रमेश ठाकरे, संचालन गणेश पाथरीकर यांनी तर आभार प्रवीण ढोणे यांनी मानले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार संघटनेतील पदाधिकारी, सर्व सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.